ठाकरे आवाज कुणाचा? भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, नागरिकांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा, भ्रष्ट आयुक्ताचा. महापालिकेचा भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे की या भ्रष्टाचाराचा भस्मासूर आम्हाला आणून या ठिकाणी खड्ड्यात दाखवावा लागला. परवा 6 महिने पण झालेले नाही, 2 कोटी रुपये खर्चून इथला रस्ता केलेला आहे, तर एवढे मोठे पडले खड्डे आहेत. मला वाटतंय की ही Solapur महापालिकेचं प्रशासन देखील बरखास्त केलं पाहिजे असं वाटतंय. आणि त्याबरोबरच सोलापुरातील प्रत्येक चौकात चौकात खड्डे आहेत. समोर गणेशोत्सव आहे, महापालिका खड्डे बुजवल्याचा दावा करते, परंतु नुसतं बिलं उचलण्याचं काम अधिकारी आणि ठेकेदार करत आहेत. या भ्रष्ट कारभाराचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या Solapur शहरच्या वतीनं आज या ठिकाणी निषेध केलेला आहे. परंतु येत्या कालावधीत जर रस्ते दुरुस्त नाही झाले, खड्डे दुरुस्त नाही झाले, तर महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर डांबर टाकल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. जय हिंद, जय Maharashtra. ठाकरे आवाज कुणाचा? भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, नागरिकांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा, भ्रष्ट आयुक्ताचा.
या भ्रष्टाचारी महापालिकेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे. परंतु आता गणेशोत्सवाचा मोठा सण आहे. त्या गणेशोत्सव मिरवणूक मार्गावरती संपूर्ण खड्डे पडलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शिवाजी चौकामध्ये आंदोलन करत आहोत. परंतु या खड्ड्यामध्ये या भ्रष्टाचारी महापालिका असू द्या, भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टरनी करोडो रुपये खाल्लेले आहेत, परंतु तरी सुद्धा ही महापालिका आयुक्त लक्ष देत नाही, ग्रासरूटला फिरत नाही आणि शहरातल्या मोठमोठ्या समाजसेवी संस्था असू द्या, पक्षाच्या अध्यक्ष असू द्या, त्या लोकांना भेट न द्यायचं उर्मटपणा या महापालिका आयुक्तांनी चालवलेला आहे. तसंच त्या पक्षाच्या वतीनं आम्ही शिवसेनेच्या वतीनं Solapur शहरातील भ्रष्टाचार असू द्या, खड्डे असू द्या, कचऱ्याचा ढीग असू द्या, या संपूर्ण विषयाच्या वर मोठं आंदोलन करणार आहे. आणि एवढं बोलून मी या महापालिकेचा निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.